चंद्रकांत पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळेल हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. पर्वतीच्या माधुरी मिसाळ, खडकवासल्याचे भीमराव तापकीर, दौंडचे राहुल कुल, मावळचे सुनील शेळके आणि भोसरीचे महेश लांडगे यांची राज्यमंत्री पदासाठी नावाची चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. त्यामुळे पुणे जिल्ह्यात पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील कोणत्या आमदाराच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. बारामतीमधून निवडून आलेले अजित पवार, आंबेगावातील दिलीप वळसे पाटील आणि कोथरूडचे चंद्रकांत पाटील यांची नावे मंत्रिपदासाठी निश्चित मानली जात आहेत. याशिवाय भाजपमधून जिल्ह्यातून एक तर पुणे शहरातून दोन आणि पिंपरी चिंचवडमधून एका आमदाराचं नाव राज्यमंत्रीपदासाठी चर्चेत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये महायुतीचे घटक पक्ष असलेले 21 पैकी 19 आमदार आहेत. त्यामुळे भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीनही पक्षांकडून प्रत्येकी एक मंत्रिपद मिळेल अशी चर्चा आहे. भाजपकडून शहरात मंत्री आणि जिल्ह्यामध्ये एखादं राज्यमंत्रीपद दिले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. नेत्यांच्या भेटीगाठी सुरू झाल्यात. पुणे जिल्ह्यातील नवनिर्वाचित आमदारांनी मुंबईत तळ ठोकलाय. भाजपकडून मंत्रिपद देताना भाकरी फिरवली जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. चंद्रकांत पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळेल हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. त्याचबरोबर पर्वतीच्या माधुरी मिसाळ, खडकवासल्याचे भीमराव तापकीर, दौंडचे राहुल कुल, मावळचे सुनील शेळके आणि भोसरीचे महेश लांडगे यांची राज्यमंत्री पदासाठी नावाची चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्ह्यामध्ये एकच मंत्रिपद ठेवलं जाईल असं सांगण्यात येत आहे. जिल्ह्यात अन्य कोणाला संधी देण्याऐवजी इतर जिल्ह्यांमध्ये बॅलन्स करण्याकडे अजित पवार यांचा कल असल्याचं समजतंय. तरी देखील दत्तामामा भरणे यांचं नाव पुन्हा पुढे आलंय. शिवसेनेकडून विजय शिवतारे यांचेही नाव चर्चेत आहे.